आपण ह्या पुस्तकाचं अनावरण डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते केलेलं आहे. या पुस्तकाचा अनावरणाचा उद्देश, मुख्य उद्देश काय आहे आणि युवकापर्यंत विचार पोहोचवण्यासाठी पुढील योजना काय आहे?
सर्वप्रथम जय भीम. आज महापरिनिर्वाण दिना दिवशी बाबासाहेबांना आदरांजली म्हणून आम्ही एक स्मरणिका पुस्तक प्रकाशित केलं आहे. या स्मरणिका पुस्तकामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भीमवंदना, बुद्धवंदना आणि धम्माच्या कार्यक्रमासाठी लागलेल्या प्रार्थना आम्ही इन्क्लूड केल्या आहेत. याचं निव्वळ उद्दिष्ट एकच आहे की आपल्या समाजातली जी मुलं आहेत, आपल्या समाजातला जो तरुण वर्ग आहे किंवा स्त्रिया आहेत, मुली आहेत, त्यांना आपल्या बुद्धांनी आपल्यासाठी काय लिहून ठेवलंय किंवा आपल्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलंय हे त्यांच्यापर्यंत पोहोचलं जावं.
बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांपैकी कोणते महत्त्वाचे मुद्दे या पुस्तकात विशेष आधारित केलेले आहेत?
बुद्धांनी दिलेला शांतीचा संदेश आणि दुःख निरामण करण्याचा संदेश आम्ही याच्यामध्ये इन्क्लूड केला आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी केलेलं काम आणि आपल्याला समता, बंधुता, न्याय या तीन तत्वांवरती त्यांनी जो आपला समाज घडवला त्याच्याशी संबंधित सर्व गोष्टी आम्ही याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत.
या उपक्रमाला राजकीय नव्हे तर सामाजिक अभियान म्हणून कसे पाहिले जावे यासाठी आपण काय संदेश द्याल?
या उपक्रमाचा आमचा निव्वळ एकच हेतू होता. माझ्या सासूबाई डॉक्टर चेतना दीक्षित त्या दरवर्षी भीम अनुयायांसाठी महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी काही ना काहीतरी कार्यक्रम आयोजित करत होत्या. यावर्षी त्या आपल्यात नाही आहेत, पण त्यांचा हाच वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही हे पुस्तक प्रकाशित केलं. आणि केवळ पुस्तकं वाचणं किंवा पुस्तकांमध्ये काय आपल्याला सांगितलंय हे जेव्हा आपण आपल्या आयुष्यात आत्मसात करतो तेव्हाच आपली खरी प्रगती होते.
आजच्या पिढीने समता, न्याय आणि सामाजिक उन्नतीचे विचार आचरणात आणण्यासाठी आपण कोणते ठोस पाऊल उचलले?
आजच्या पिढीला जर हे तीन विचार आपल्या आचरणात आणायचे असतील तर सर्वप्रथम त्यांचं शिक्षण आणि त्यांच्याकडे असलेलं कौशल्य या दोनवरती काम करणं खूप महत्वाचं आहे. शिक्षणामुळे त्यांना एक सारासार विचार करण्याची बुद्धी येते, ज्यामुळे ते ह्या तीन गोष्टींना फॉलो करू शकतात. आणि कौशल्यामुळे त्यांना हे कळतं की आपल्याला समाजामध्ये किती समानतेने वागायचं आहे.
भविष्यात हे पुस्तक किंवा असा उपक्रम शाळा, कॉलेज पातळीवर नेण्याची काही ठोस योजना आहे का तुमच्या?
भविष्यात शाळेतील आणि कॉलेजातील युवकांसाठी आम्ही सध्या सगळ्यात जास्त अवेअरनेसची गरज असलेला सायबर क्राईम हा टॉपिक घेऊन भविष्यात शाळा कॉलेजांमधून आम्ही एक वेगळी मोहीम राबवणार आहोत.
आपण डॉक्टर जितेंद्र आव्हाड जे आमदार आहेत तिथले, यांच्या हस्ते आपण एक उपक्रम जे राबवण्याचे पुस्तकांचं अनावरण केलेलं आहे, त्यांची काय प्रतिक्रिया होती आणि आपली भेट झाल्यावर त्यांनी काय सांगितलं?
खरं तर डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब हे एक बहुजनांचा लोकनेता म्हणून ओळखले जातात. जेव्हा आम्ही या पुस्तकाचं अनावरण त्यांच्याकडून केलं तेव्हा त्यांनी आमचं विशेष कौतुक केलं आणि आम्हाला हेच सांगितलं की युवकांसाठी असंच तुम्ही काम करत राहा. Thank you.